आमचे दैवत स्वर्गीय aamdar pnpatil साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल pnpatil सडोलीकर भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे, ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळाऊ व्यक्तिमत्व, श्रीपददादा बँकेचे चेअरमन, युवा नेतृत्व माननीय श्री राजेशदादा pnpatil सडोलीकर यांची kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक स्वर्गीय aamdar pnpatil साहेब प्रेमी, भोगावती साखर सहासष्ट ग्रुप कर्मचारी वर्ग. radhanagari धरण क्षेत्रात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे radhanagari धरण नव्वद पॉईंट पाच टक्के भरले आहे. धरणातून विस विद्युत विसर्ग पंधराशे क्युसेक पाणी भोगावती नदीत पडत असल्यामुळे भोगावती नदीचे पाणी पात्राबाहेर पडले आहे. भोगावती नदी काठावरील शेतात पुराचे पाणी शिरले असून ऊस, भात, सोयाबीन ही पिके पाण्याखाली गेली आहेत. तसेच ओढे नाले देखील दुथडी भरून वाहू लागलेली आहेत. ओढ्यांचे पाणी हे शिवारातील भात, ऊस, सोयाबीन पिकातून जात असल्याने पिकाचे नुकसान झाले आहे. पावसाचे व गटारीतील पाणी रस्त्यावरून वाहत आहे. रस्त्यावरील खड्ड्यात पाणी साचल्यामुळे वाहनधारकांना रस्त्याचा अंदाज चुकत आहे. त्यामुळे दररोज लहान मोठे अपघात होत आहेत. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.